ऑस्ट्रेलियाने विमेन्स ओडीआय हिस्ट्रीमध्ये एक रेकॉर्ड तोड परफॉर्मन्स दाखवला. अलिसा हिलीच्या धमाकेदार वन फॉर्टी टू रन इनिंग्समुळे ऑस्ट्रेलियाला वुमेन्स ओडीआय क्रिकेटमध्ये हिस्ट्रीमधील हायेस्ट सक्सेसफुल चेस कंप्लीट केली. विशाखापट्टणममधील स्टेडियम फॅन्सने भरलं होतं, पण मॅचच्या एंड येता येता इंडियन सपोर्टर्स निराशपणे स्टेडियम सोडत गेले, कारण वर्ल्ड कप होस्ट इंडियाला दुसऱ्यांदा हार्टब्रेक पाहावा लागला. साऊथ आफ्रिका विरुद्ध टू फिफ्टी टू डिफेंड करायला अपयशी ठरल्यानंतर फक्त दोन दिवस झाले होते. त्याच्यानंतर इंडियाने फक्त पाच मेन बॉलर्सवर भर ठेवून फिल्डिंग सुरू केली आणि हा डिसिजन आता चांगलाच डिबेटचा विषय बनला आहे. थ्री थर्टी रन्स डिफेंड करायचा प्रयत्न करूनही इंडियाला या स्कोअरवर टिकता आले नाही आणि ऑस्ट्रेलियाने मॅच जिंकली, तेही सहा बॉल्स बाकी असताना आणि तीन विकेट्स हातात ठेवून. विक्टरीचा मोमेंट त्यावेळी आला ज्यावेळी एलिस पेरीने स्नेह राणाच्या बॉलला स्टाईलमध्ये ग्राउंडमधून लिफ्ट करत मॅच संपवली. एलिस पेरी, जी फोर्टी सेव्हन not out राहिली, मॅचमध्ये क्रॅम्पमुळे काही वेळ रिटायर्ड हर्ट झाली होती. तेव्हा Australia one fifty four for वनवर cruising मोडमध्ये होती, पण गार्डनरची विकेट पडल्यानंतर ती परत फील्डवर आली, ज्या वेळेस ऑस्ट्रेलियाला थर्टी सिक्स बॉलमध्ये थर्टी टू रन्स हवे होते. फॉर्टी सिक्स ओव्हरच्या सुरुवातीला अमनजोत कौरने सोफी मॉलिन्यूला एल बी डब्ल्यू केलं, तेव्हा ऑस्ट्रेलिया सेव्हन डाऊन झाली होती. त्यावेळी किम गार्थ आणि एलिस पेरीने एकत्र येऊन ट्वेंटी थ्री बॉल्समध्ये ट्वेंटी एट क्रुशियल रन जोडून मॅच फिनिश केली. या विजयानंतर ऑस्ट्रेलियाने वर्ल्ड कपमध्ये चार मधून तीन मॅचेस जिंकून टॉप पोझिशन मिळवली. इंडियाचा बॅटिंग परफॉर्मन्स एक रोलर कोस्टर होता. टीमने एक पॉईंटवर थ्री फिफ्टी प्लसच्या टार्गेटला अचीव्ह करायचं बघत होते, पण शेवटच्या थर्टी ओव्हर्समध्ये नाईन विकेट्स घालवून थ्री थर्टीवर ऑल आउट झाली. स्मृती मानधना आणि प्रतिका रावलनी इनिंग्सला मजबूत सुरुवात दिली आणि पार्टनरशिप बिल्ड केली, पण दोन्ही बॅटर्स त्यांच्या सेंचुरीपर्यंत पोहोचू शकल्या नाही. दुसऱ्या बाजूला ऑस्ट्रेलियाच्या अलिसा हेलीने एक कॅप्टन्स नॉक खेळत हंड्रेड प्लस रन केले आणि तेही तिच्या वर्ल्ड कप करिअर मधली तिसरी सेंचुरी होती. इंडियाच्या बॉलिंगमध्ये फक्त लेफ्ट आर्म स्पिनर एन श्री चरणीनी खूप कंट्रोल स्पेल दिला, तीन wickets for forty one runs, पण दुसरे बॉलर्स हेलीच्या अटॅकिंग स्ट्रोक प्ले समोर स्ट्रगल करत राहिले. श्री चरणीचा स्पेल थर्टी नाईन्थ ओव्हरमध्ये संपला, तोपर्यंत ऑस्ट्रेलिया रन बॉल रेटवर पोहोचली होती. क्रांती गौडचा दिवस पण चांगला गेला नाही. तिने नाईन ओव्हर्समध्ये सेव्हन्टी थ्री रन्स दिले आणि एकही विकेट मिळवली नाही. स्नेह राणा जी फॉर्ममध्ये होती, तिच्या कोट्यामध्ये एटी फाईव्ह रन्स दिले. अटॅकचं कॉम्बिनेशन लिमिटेड असल्यामुळे हरमनप्रीत कौरकडे खूप कमी ऑप्शन्स होते आणि पिच बॅटिंग फ्रेंडली होती. ऑस्ट्रेलियाची सुरुवात कॉशियस होती. पहिल्या पाच ओव्हर्समध्ये फक्त ट्वेंटी फाईव्ह रन्स, पण पुढच्या पाच ओव्हर्समध्ये फिफ्टी सेव्हन रन्स काढून ऑस्ट्रेलियन टीम गेअरमध्ये गेली. अलिसा हिलीच्या फास्ट हँड आणि परफेक्ट टायमिंगने क्रांती गौडच्या ओव्हरमध्ये एटीन रन्स काढले. फीबी लिचफिल्डने अमनजोत कौरवर तीन कॉन्झिक्युटिव्ह बाउंड्रीज मारल्या, पण एक मिस स्टम्पिंग चान्समुळे तिला लाईफलाईन मिळाली. पण श्रीचरणीने एक क्लासिक विकेट घेत फीबी लिचफिल्डला रिव्हर्स स्वीप अटेम्प्टमध्ये डिसमिस केले. इलेव्हन पॉईंट टू ओव्हर्समध्ये eighty five run partnership complete झाली होती.
सिक्स पॉईंट सिक्स ते टेन ओव्हर्समध्ये ऑस्ट्रेलियाने एट फोर्स आणि दोन सिक्सेस मारून रन रेटला वाढवलं. हिलीने इंडियाच्या स्पिनर्सला स्वीप आणि स्लॉग स्वीपने डिसमेंटल केलं. एलिस पेरी सुरुवातीला थोडं स्ट्रगल करत होती, पण नंतर तिने लगेच रिदम पकडला. दोघांनी परफेक्ट बॅलन्स बिल्ड केला. पेरीचं प्रिसिशन आणि हिलीची पॉवर. त्यांची फिफ्टी रन पार्टनरशिप फक्त फिफ्टी फाईव्ह बॉल्समध्ये आली, पण पेरी रिटायर हर्ट झाल्यावर थोडा गॅप पडला. त्याच्यानंतर बेथ मुनी आणि ॲनाबेल सदरलँडचा क्विक विकेट्समुळे ऑस्ट्रेलियाचा रन चेस एक मोमेंटला जरा स्लो झाला. सदरलँड, जी आपल्या बर्थडेच्या दिवशी पाच विकेट हॉल घेऊन आली होती, ती पण जास्त वेळ क्रीजवर टिकली नाही. पण कॅप्टन अलिसा हेली तिच्या एटी फोर बॉल्समध्ये सेंचुरीने विशाखापट्टणम स्टेडियमला एनर्जीने भरून टाकलं. ती क्रॅम्प्सने फाईट करत होती, पण ती एक वॉरियर सारखी इनिंग्स मॅनेज करत राहिली. ट्वेंटी वन फोर्स आणि तीन सिक्सेस. ही फक्त इनिंग्स नव्हती, हा एक मास्टर क्लास होता. ती आउट झाल्यावर इंडियाला असं वाटलं की गेम मध्ये आपण परत आलो, पण एलिस पेरीचा काम प्रेझेन्स आणि किम गार्थचा कूल कंपोजरमुळे ती होप एकाच मोमेंटमध्ये उडाली आणि ऑस्ट्रेलियाने कॉन्फिडेंट फिनिश केला. इंडियाच्या बॅटिंग लाईनअपकडे परत पाहिलं तर त्यांचा अप्रोच खूप अग्रेसिव्ह होता आणि इंडियाचा असा कन्सिस्टंट अटॅकिंग इंटेंट या वर्ल्ड कपमध्ये पहिल्यांदाच दिसला होता. पण कोलॅप्सचा पॅटर्न पुन्हा दिसला. थर्टी ओव्हर्समध्ये one ninety two for one असताना टीम थ्री फिफ्टी प्लसच्या ट्रॅकवर होती, पण कोलॅप्समुळे फक्त थ्री थर्टीवर ऑल आउट झाली. स्मृती मानधना आणि प्रतिका रावलची one fifty five run opening stand या इनिंग्सची बेस्ट पार्ट होती. मानधनाने तिच्या फ्लुएंट फॉर्ममध्ये फॉर्टी सिक्स बॉल्समध्ये फिफ्टी कंप्लीट केले. मॉलिन्यूवर मारलेल्या सिक्सने तिने विमेन्स ओडीआय हिस्ट्रीमध्ये एकाच इयरमध्ये वन थाउजंड रन्स क्रॉस करणारी पहिली इंडियन बनली. ती नंतर पाच हजार रन्स ओडीआय क्रॉस करणारी फास्टेस्ट विमेन क्रिकेटर पण बनली. मानधना मॉलिन्यूला टार्गेट करत होती, तर रावल गार्डनरवर फोकस्ड होती. दोघांनी स्टेबल आणि सेन्सिबल बॅटिंग केली, पण मिड ओव्हर्समध्ये थोडं स्लो डाऊन दिसलं. रावलचं कॉशियस प्लेमुळे मानधनाला रिस्क घ्यावी लागली. रावलची सिक्स्टी नाईन बॉल्समधील फिफ्टीने ऑस्ट्रेलिया विरुद्ध वर्ल्ड कपमध्ये दुसरा सर्वाधिक ओपनिंग स्टँड बिल्ड झाला, पण मानधना एटीवर आउट झाल्यावर रिदम तुटला. हरलीन देओल, हरमनप्रीत कौर आणि जेमिमा रॉड्रिक्सनी एग्रेशन दाखवलं, पण कोणीही स्टार्टला बिग स्कोअरमध्ये कन्वर्ट केले नाही. रिचा घोषवर पुन्हा फिनिशिंग प्रेशर होता. साऊथ आफ्रिका विरुद्ध तिच्या नाईन्टी फोर रन इनिंग्समुळे टीम वाचली होती, पण या मॅचमध्ये सदरलँडच्या स्लोअर बॉलने तिला आउट केले. त्याच्यानंतर कोलॅप्स सुरू झाला. Three hundred and nine for six वरून three thirty all out. Annabel सदरलँडने clever पेस चेंज केला आणि ॲक्युरेट लेंथने इंडियाचा मोमेंटम कम्प्लिटली रोखला. तिची मेडन ओडीआय फायफर हिस्ट्रीमध्ये लिहिली गेली आहे. ही डिफीट एक बिटर रिमाइंडर होतं की मागच्या पाच वर्षात इंडियाने वर्ल्ड कपमध्ये साऊथ आफ्रिका, इंग्लंड, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध एकही मॅच जिंकली नाही. आणि आता पुढची मॅच एक वीक नंतर इंदोरमध्ये इंग्लंड विरुद्ध असणार आहे, जिथे इंडियाला लगेच रिग्रुप करून सेमीफायनल्सचे होप टिकवावे लागतील.
इंडियाचा अग्रेसिव्ह स्टार्ट, मानधना रावलची सॉलिड पार्टनरशिप आणि हिली पेरीचा क्लास. ही मॅच होती एक perfect blend of passion, power आणि हार्टब्रेक. पण या डिफीटनंतर एक प्रश्न निश्चित समोर येतो, इंडियाला वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियासारख्या टीम विरुद्ध विनिंग हॅबिट डेव्हलप करायची असेल तर काय बदल करायची गरज आहे? तुमचे थॉट्स आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.